दिवाळी पर्व सुरू झालेला आहे. सर्वदूर आनंदाची लहर जणू पसरली आहे. सर्वदूर हवेमध्ये खाद्यान्नाचा मस्त खमंग असा दरवळ पसरलेला आहे. दिवाळी फराळामध्ये नानाविध पदार्थ जे बनवले जातात. आज आपण असाच एक धमाकेदार व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी इथं हजर झालेलो आहोत.
Welcome
मयुधिका रेसिपीज मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि हो, अगदी बरोबर ओळखलंय तुम्ही, मोहनथाळ बनवणार आहोत आपण.
ते पण आज
एकदम सोपी रेसिपी परफेक्ट प्रमाणासह कशी करायची ते आपण बघणार आहोत बरं का मित्रांनो, नेहमीप्रमाणे. पण रेसिपी अगदी अचूक परफेक्ट बनण्यासाठी काही टेक्निक्स आणि टिप्स असतात बरं का, त्या अगदी छोट्या छोट्या असतात पण त्या खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा.
चला सुरुवात
सुरुवातच आपण अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. प्रमाणासाठी म्हणून आपण एक भांडं सिलेक्ट करायचं आहे, त्यासाठी आपण एक वाटी घेतलेली आहे. या रेसिपीसाठी आपल्याला दोन गोष्टींची प्रिपरेशन लागणार आहे.
इथे
काही ड्रायफ्रुट्स आपल्याकडे असले तर त्याचं थोडंसं कूट करून ठेवायचं आहे आणि वेलदोडे जर असले तर ते सुद्धा आपण कुटून ठेवणार आहोत.
एका जाडबुडाच्या
कढईमध्ये एका वाटीच्या प्रमाणाने आपण एक वाटीभर तुपामधलं अर्धी वाटी साजूक तूप आपण गरम करायला ठेवलेलं आहे बरं का मित्रांनो. आता त्यामध्ये आपण प्रमाणासाठी घेतलेल्या वाटीने दोन वाट्या डाळीचं पीठ त्यामध्ये घालायचं आहे.
मित्रांनो
तुम्हाला सांगतो, अगदी तोंडात विरघळणारे मोहनथाळ जर तुम्हाला हवे असतील तर डोळे झाकून ही रेसिपी जशीच्या तशी फॉलो करा बरं का. तुम्हाला मी शंभर टक्के गॅरंटी घेऊन सांगतो. बरं, आता आपण हे सगळं पीठ ह्या साजूक तुपामध्ये भाजून घेणार आहोत बरं का मित्रांनो, परतून घेणार आहोत.
बरं तो
आता याचं संपूर्ण टेक्निक हे याला भाजण्यावरती आहे, याचं जे रोस्ट करण्याची जी प्रक्रिया आहे याच्यावरती शंभर टक्के याची सगळी अवलंबून आहे.
दारोमदार
त्यासाठी याला अतिशय मंद आचेवरती आपण हे सगळं भाजण्याचं काम करणार आहोत बरं का मित्रांनो. अजिबात फ्लेम वाढवायची नाही आहे, मीडियम नाही आणि हाय नाही, अगदी मंद आचेवरती याला आपण मस्तपैकी रोस्ट करायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त सगळं ते तुपामध्ये मिक्स झालेलं आहे.
आता आपण हा साधारणपणे
साधारणपणे चार ते पाच मिनिट हा पहिला टप्पा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर उर्वरित तुपामधले दोन तीन चमचे आपण पुन्हा तूप घालायचं आहे आणि पुन्हा मंद आचेवरती आपण साधारणपणे हीच प्रक्रिया तीन ते चार मिनिटं पुन्हा करणार आहोत. तुम्ही बघू शकता त्यामध्ये मेल्ट झालेले तूप हे संपूर्ण पिठामध्ये मस्तपैकी मिक्स होते आणि अगदी खमंग असा वास याचा सगळीकडे पसरला आहे बरं का. मस्तपैकी सगळा घरभर दरवळ याचा पसरला आहे. आपल्याला हवं तसं टेक्स्चर आणि त्याचा खमंगपणा येण्यासाठी या संपूर्ण प्रक्रियेतून जाणं खूप गरजेचं आहे बरं का मित्रांनो. म्हणून आपण टप्प्याटप्प्याने आता तुम्ही बघू शकता तिसऱ्या टप्प्यातलं तूप आपण यामध्ये घालत आहोत आणि याला मस्तपैकी खरपूस परतून घेत आहोत. तुम्ही बघत आहात आपण तीन टप्प्यामध्ये याला आतापर्यंत चार पाच मिनटं आधी पहिल्या टप्प्यामध्ये साधारणपणे आणि तीन चार मिनटं आता दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण याला भाजून घेतलेलं आहे. आणि आता पुन्हा फायनल स्टेजमध्ये आपण उर्वरित संपूर्ण तूप घातलेलं आहे. यासाठी आपण वाटीचं एक प्रमाण ठरवलं आहे, त्यामध्ये आपण एक वाटीभर तूप यासाठी घेतलेलं होतं आणि दोन वाट्या डाळीचं पीठ आपण त्याच वाटीने घेतलेलं आहे बरं का मित्रांनो. आतापर्यंत ही संपूर्ण प्रक्रिया तुमच्या लक्षात आली. आता तुम्ही स्क्रीनवरती कढईमध्ये बघा, असं मस्तपैकी गदगदून हे सगळं फ्राय झालेलं आहे, परतून घेतलं गेलेलं आहे बरं का.
असेल
आणि साधारणपणे बारा ते चौदा मिनिटं आपण या संपूर्ण प्रक्रियेला लावलेले आहेत. आणि आता ह्या स्टेजला यामध्ये आता आपण अर्धी वाटी आपण रवा घातला आहे बरं का मित्रांनो. आणि रवासुद्धा त्याच प्रमाणाच्या वाटीने आपण घेतलेला आहे. तो यामध्ये मस्तपैकी आता मिक्स करायचा आहे सगळा सोबत. आता खरपूस तो सुद्धा परतून घ्यायचा आहे बरं का मित्रांनो.
आता
सगळ्या जिन्नसांचं वाट्यांचं प्रमाण मी तुम्हाला आतापर्यंत सांगत आलेलो आहे. तुम्हाला वजनी प्रमाण सुद्धा परफेक्शनसाठी सांगून टाकतो. डाळीचं पीठ आपण साधारणपणे दीडशे ग्रॅम घेतलेलं आहे, रवा आपण पंच्याहत्तर ग्रॅम इतका घेतलेला आहे आणि आतापर्यंत एक वाटी तूप म्हणजे एकशे पंचेचाळीस ग्रॅम इतकं तूप आपण यामध्ये घातलेलं आहे बरं का. बरं, हे सगळं मिश्रण अतिशय नाजूक असतं.
मित्रांनो
तुम्ही कंटिन्युअस याला अशा पद्धतीने स्टर करत राहणं खूप गरजेचं आहे बरं का, नाहीतर ते लागलीच खाली लागेल आणि लगेच करपायला सुद्धा लागेल बरं का. त्यामुळे याला कंटिन्यू स्टर करायचं आहे आणि त्या अशा थोड्याशा मेहनतीमुळेच तोंडात टाकताच विरघळणारा तुम्हाला मोहनथाळ मिळणार आहे बरं का मित्रांनो. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी गदगदून ते मस्तपैकी अशा पद्धतीने फ्राय झालेलं आहे. यामध्ये आता आपण आपण कुटून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालत आहोत आणि त्यामध्ये वेलदोड्याची पावडरसुद्धा आपण आत्ता मिक्स करत आहोत बरं का मित्रांनो. यात आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि गॅसवरून आपण हे सगळं खाली उतरवलेलं आहे. आता कढईमध्ये तूप घातल्यापासनं तर साधारणपणे आपण खाली कढई उतरेपर्यंत बारा ते पंधरा मिनिटाचा कालावधी आपण संपूर्ण या भाजण्याच्या प्रक्रियेला घेतलेला आहे बरं का मित्रांनो. चला तर मग आता आता आपण पुढच्या प्रक्रियेला सुरुवात करूया. एका पातेल्यामध्ये आपण दीड वाटी साखर घेतलेली आहे बरं का मित्रांनो आणि त्यामध्ये एक वाटी पाणी घालत आहोत.
चला तर मग आता
आपण हे पाणी घातलेलं साखरेचं मिश्रण गॅसवरती गरम करायला ठेवणार आहोत. आपण याची पाक याची चाचणी बनवून घेणार आहोत. हे सुद्धा खूप गमतीशीर आहे बरं का मित्रांनो. आपण यामध्ये थोडासा फूड कलरसुद्धा घातलेला आहे. थोडासा आपल्याला मार्केटसारखं ह्या मोहनथाळचा टच आणायचा आहे, त्यामुळे आपण हलकासा कलर यामध्ये घातलेला आहे, फूड कलर. तुम्हाला जर तो नको असेल तर तुम्ही असंही तुम्ही करू शकतात, पण कलर घातल्यावरती खाताना जरा मजा येते. तुम्ही बघू शकतात आपण हे गॅसवरून खाली उतरून ठेवलेलं सगळं मिश्रणच आहे बरं का अजून.
अगदी गरम
आता आपण हा पाक घालताना सुद्धा दोन टप्प्यामध्ये घालणार आहोत, हे सुद्धा बघण्यासारखं आहे. याचं सुद्धा एक टेक्निक आहे बरं का मित्रांनो. हलकासा तो विरघळल्यानंतर गरम झाल्यानंतर आपण पहिले दोन तीन चमचे म्हणजे तुम्ही बघू शकता साधारणपणे पाव वाटी आपण तो पाक आपण या वाटीमध्ये घेत आहोत. आणि हा पाक आपण हे सगळं साखर विरघळल्या विरघळल्या गरम गरम त्यातलं पाणी म्हणजे पाक बनण्यापूर्वीच आपण हे साखरेचं थोडंसं पाणी आपण ह्या मोहनथाळाच्या मिश्रणामध्ये घालत आहोत बरं का मित्रांनो.
ॲक्च्युली
हे यातलं टेक्निक आहे. तुम्ही पाव वाटी हे पाक साखरेचं पाणी घ्यायचं आहे आणि ते यामध्ये घालायचं आहे आणि उर्वरित आपण पाक बनवण्यासाठी गॅसवरती ॲज it is त्याचं राहू दिलेलं आहे. तिकडे ते गरम होत आहे आणि त्याचा पाक बनण्याची प्रक्रिया सुरू आहे. तोपर्यंत आपण हे सगळं इकडे मिक्स करून घ्यायचं आहे.
मित्रांनो
तुम्ही आतापर्यंत रेसिपी बघत आहात म्हणजे तुम्हाला रेसिपी नक्कीच आवडलेली आहे आणि हे सगळे टेक्निक्स तुम्हाला कामात येतील अशा अर्थाने तुम्ही बघत आहात. अजूनही तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या रेसिपीज इतर तुमच्या मित्राप्तेशांमध्ये शेअरसुद्धा जरूर करा.
आणि बरं का
व्हिडिओच्या ज्याही टप्प्यावर तुम्हाला आवडेल त्यावेळेस अजिबात न विचार करता लाईक जरूर करा बरं का. आता आपण एका प्लेटला ग्रीस पण करून ठेवलं आहे पूर्वतयारी म्हणून आणि इकडे आपला पाक हळूहळू मध्यम आचेवरती आपण त्याला मस्तपैकी एक तारी पाक बनवण्यासाठी मध्यम आचेवरती आपण गरम करायला ठेवलेलंच आहे.
गॅसवरती
तुम्ही बघू शकतात आपण साखरेचं पाणी घातलेलं हे मोहनथाळाचं मिश्रण इकडे हलकंसं घट्टसर होताना तुम्ही बघू शकतात. इथे आता आपण हे पुन्हा मस्तपैकी अशा पद्धतीने कालवून घेत आहोत बरं का मित्रांनो. आणि तिकडे आपण लगेच बाजूला एक तारी पाक बनलाय की ती चेक करायचा आणि तो बनल्या बनल्या आपण चमच्याने अशा पद्धतीने चेक केलं, तार हलकासा तुटताना आपण बघितला आहे, तो बनला आणि आपण इकडे त्या पाकाला ह्या मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि याला लागलीच आपण मस्तपैकी लगेच मिक्स करायचं आहे बरं का मित्रांनो. ही प्रक्रिया अगदी घाईघाईत करायची आहे, कारण हा पाक जर सेट व्हायला लागला तर तुमचं ते सगळं मिश्रण कडक होऊन जाईल आणि मग आपल्याला हव्या त्या मोल्डमध्ये किंवा हव्या त्या आकारामध्ये आपल्याला मोहनथाळ कापता येणार नाही किंवा त्याला व्यवस्थित आपल्याला त्या मोल्डमध्ये सर्व करता येणार नाही. आता तुम्ही बघू शकता हे सगळं मिश्रण एकजीव होतं आहे आणि मस्तपैकी हा सगळा कलर घातलेला आपला हा जे चासणी आहे ती सगळी ह्या मिश्रणामध्ये मिक्स झालेली आहे आणि ऑलरेडी आपण ग्रीस करून ठेवलेल्या ह्या ताटामध्ये हे सगळं मिश्रण आपण काढून घ्यायचं आहे. याला मस्तपैकी टॅप करायचं आहे आणि याला पूर्ण ताटभर आपण पसरून घेणार आहोत आणि त्याला त्या आकारामध्ये आपण मस्तपैकी सेट होऊ द्यायचं आहे. त्यावरती आपल्याला हवे ते ड्रायफ्रूट्स आपण आताच ओलं किंवा गरम असतानाच आपण यावरती स्प्रिंकल करायचे आहेत. मस्तपैकी ते त्याला चिटकतील अशा पद्धतीने आपण त्यावरती ते घालायचे आहेत. आपण इथे हलकेसे पावडर करून घेतलेले ड्रायफ्रूट्स यावरती घालत आहोत आणि त्याला मस्तपैकी एक दोन मिनटं सेट होऊ द्यायचं आहे आणि जास्त ते कडक न होता त्याआधीच आपण याला कटसुद्धा मारणार आहोत. सुरीच्या मदतीने आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण हे मोहनथाळ कट करून घ्यायचे आहेत. साधारणपणे छोट्या चौकोनी आकाराचे मोहनथाळ आपण नेहमी बघतो, त्याच आकारामध्ये आपण इथे कापून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सुरीच्या मदतीने आपण मस्तपैकी हलकंसं गरम असतानाच याला कट मारून घेत आहोत. तुम्ही बघू शकता आपण हे व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे आणि यामध्ये साखरेचं प्रमाण तुम्हाला वजनी सांगायचं राहिलं आहे बरं का. अजून साखर आपण दीड वाटी घेतलेली आहे आणि ती साधारणपणे दोनशे चाळीस ग्रॅम इतकी वजनी होती. एवढ्या सा साखरेचा आपण यामध्ये चाचणी करून आपण ह्या मोहनथाळामध्ये घातलेली आहे आणि ती अतिशय परफेक्ट प्रमाण आहे बरं का. आणि त्या प्रमाणामुळेच हा अगदी तोंडात टाकताच विरघळणारा मोहनथाळ तुमचा तयार होणार आहे. अशा पद्धतीने आपण याच्या एजेससुद्धा सोडून घ्यायचे आहेत आणि तुम्ही बघू शकतात आपण याच्या खाली अगदी पाच ते दहा मिनिटानंतर पंखेच्या हवेखाली आपण याला सेट केलेला आहे.
आणि तुम
तुमचा एक तारी पाक ह्या मिश्रणामध्ये घातल्यापासून अगदी दोन ते तीन मिनिटामध्ये हे सगळं प्रकरण सेट होतं बरं का मित्रांनो. याला जास्त वेळ ठेवण्याची गरज नाही. आपण बघत होतो ड्रायफ्रूट्स घालता घालताच हे जवळपास लगलीच सेट झालेलं होतं, त्यावरती आपण हात फिरवून बघितला होता आणि बघा तुम्ही दोन चार मिनिटानंतर आपण लगेच बघत आहोत उलथणी तिला हलकीशी आपण खाली सरकवली तर लगेच त्याचे पीसेस आपण वरती वेगळे होताना बघू शकतात.
आणि तुम्ही बघू
अतिशय परफेक्ट अशा टेक्स्चरवरती हे मोहनथाळ तयार झालेले आहे बरं का. आपण उलथणी खाली घालतोय आणि त्याचे बघा तुम्ही लगेच त्याचे असे पीसेस सेपरेट होताना दिसत आहेत. तुम्ही बघू शकतात हातात घेऊन आपण याला तोडून सुद्धा बघणार आहोत बरं का. हे तुम्ही बघू शकतात अगदी परफेक्ट असे हे मोहनथाळ आपण तयार करून घेतलेले आहेत.
मी अगदी
शंभर टक्के गॅरंटी घेऊन सांगतो, तुम्ही डोळे झाकून जशीच्या तशी ही रेसिपी फॉलो करा आणि तुम्ही बघा ह्या वर्षी तुमच्याकडे मोहनथाळ तुम्ही स्वतःच केला तर तुम्हाला इतका आनंद होईल. तुम्ही बघू शकता अतिशय सॉफ्ट अशी ही मोहनथाळाची आपली रेसिपी झालेली आहे. हातातही आपण अगदी अगदी सहज ती अशी तुटते बघा.
नक्की
ट्राय करा, मला कमेंट करून कळवा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.